नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चंद्रघटा देवीची पूजा केली जाते. त्याची कथा आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. नवरात्रीचा तिसरा दिवस चंद्रघटा मातेला समर्पित करण्यात आला आहे. त्याची पूजा केल्याने भक्तांना भीतीपासून मुक्ती मिळते आणि सर्व प्रकारची पापही नष्ट होतात. मा दुर्गेचे तिसरे रूप चंद्रघटा म्हणून ओळखले जाते. या रूपात माता सिंहावर युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते आणि तिच्या कपाळावर तासाकृती चंद्रकोर असल्यामुळे तिला चंद्रघटा म्हणतात. त्यांच्या हातात 10 हातात त्रिशूल, धनुष्य, गदा आणि तलवार इत्यादी शस्त्रे दिसतात. पौराणिक कथेनुसार एकेकाळी राक्षसांनी पृथ्वीचा ताबा घेतला आणि लोकांना सर्व प्रकारे त्रास दिला. महिषासूर नावाच्या राक्षसानेही देवांना सोडले नाही आणि देवराज इंद्राचे सिंहासन काबीज करण्यासाठी स्वर्गात पोहोचला. अशा स्थितीत पृथ्वी आणि स्वर्गाला राक्षसापासून मुक्त करण्यासाठी ब्रह्म, विष्णू आणि महेश देवता आले. त्यानंतर तिन्ही देवतांनी संताप व्यक्त केला. या दरम्यान भगवान शिवाने चंद्रघटा देवीला त्रिशूल दिले, भगवान विष्णूने चक्र दिले, इंद्राने आपली घंटा दिली आणि सूर्याने आपले वैभव दिले. त्यानंतर देवी चंद्रघटाने महिषासुराचा वध केला. त्याच्या मुखातून एक दैवी ऊर्जा बाहेर पडली, जी आई चंद्रघटाच्या रूपात अवतरली. अशी होती चंद्रघटा मातेची कथा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.